तेल्लारा शहरात ईद ए मिलाद मोठ्या उत्साहात साजरी जगाला शांततेचा व मानवतेचा संदेश देणारे इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद यांच्या जयंतीनिमित्त आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तेल्लारा शहरातील जश्ने ईद मिलानुदबी जुलूस कमिटीच्या वतीने जुलूस मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते सदर जुलूसमध्ये मुस्लिम समाज बांधव यांच्या वतीने विविध प्रकारचे आकर्षक देखावाची सजावट करण्यात आली होती मक्का मदीना येथील खाना एक आबाची प्रतिकृती ही सर्वांची लक्ष वेधून घेत होती सदर जुलूसची ही जामा मस्जिद येथून होऊन जुलूस हा शहरातील मुख्य मार्गाने मार्गस्थ होऊन अत्यंत शांततामयीरित्या संपन्न झाला सदर जुलूसच्या ठिकठिकाणी शहरातील विविध पक्ष आणि सामाजिक संघटना यांनी स्वागत केले जुलूसमध्ये मुस्लिम समाजाच्या लहान मुलं मुली यांची उपस्थिती उल्लेखनीय होती जश्नी ईद मिलादुनबी कमिटी कमिटीच्या वतीने